नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. कोल्हापूर जिल्हा कळंबा येथे झालेल्या डी डी शिंदे सरकार मेमोरियल डिस्ट्रिक्ट लेवल क्योरुगी आणि पुमसे तायक्वांदो चॅम्पियन दोन हजार पंचवीसच्या झालेल्या स्पर्धेमध्ये सेऊल तायक्वांदो अकॅडमी जयसिंगपूर मधील एकोणीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या झालेल्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी आणि खेळाडूंनी दैदिप्यमान यश मिळवले असून दोन्ही इव्हेंटमध्ये गोल्डन आणि सिल्वर मेडल मिळवले आहेत. या खेळाडूंना मास्टर कृष्णांत जंगम राहणार कळंबा आणि प्रमुख प्रशिक्षक आफताब मुल्ला राहणार दानोळी, तालुका शिरोळ व अथर्व पाटील राहणार जयसिंगपूर या सर्वांचे मार्गदर्शन लाभले आहे. यामध्ये जयसिंगपूरच्या अकॅडमीने दहा गोल्ड, आठ सिल्वर आणि आठ ब्रॉन्झ मेडल मिळवून जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकाविला आहे. त्यामुळे या सर्व यशस्वी खेळाडूंचे कोल्हापूर जिल्ह्यासह जयसिंगपूर तसेच शिरोळ तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. या खेळाडूंमध्ये संस्कृती नाटले, सेजल चौधरी, संचली पाटील, किरण जगताप, जान्हवी माने, परिणिती मुरदंडे यांच्यासह आराध्या पाटील व क्रांती जगताप यांनी प्रत्येकी एक गोल्ड आणि एक सिल्वर असे मेडल मिळवले आहेत. तसेच मुलांच्यामध्ये सार्थक जगताप, समर्थ पवार आणि समर्थ काळकुटे तसेच सोहम बन, शिवम कोळी, अथर्व लोकुरे, अर्णव कोळी, शिवम कोळी, अर्णव पाटील, रौनक तांबोळी, अनिकेत जगताप आणि अद्वैत वासमकर यांनी गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मिळवून यश मिळवले आहे. याही सर्व खेळाडूंचे शिरोळ तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतो आहे. ब्युरो रिपोर्ट, Shandar News, जयसिंगपूर.